एकतर माधुरीला परत आणल्याशिवाय आणि बाकी देवस्थानकडं जे हत्ती आहेत त्यांच्याकडं वाकड्या नजरेनं बघायचं नाही याची खात्री झाल्याशिवाय आमचा लढा संपणार नाही. आम्ही वर्षानुवर्ष ही देवस्थानं हत्तीचा सांभाळ करतात. पेटाचा ऐकून हत्ती जंगलात सोडल्यानंतर काय होतं हे ज्योतिबाच्या सुंदर हत्तीचं उदाहरण आपल्यासमोर आहे. मुळामध्ये पेटाला हे समजायला पाहिजे, हत्तीमध्ये दोन प्रकार आहेत. जवळजवळ 1000 वर्षापूर्वीपासून अनेक राजे राजवाडे मंदिरं हे हत्ती बाळगत होते.
बाबा याला हात लावलेला नाही
आत्ताचे जे पाळीव हत्ती आहेत ते त्यांची प्रजाती आहे, त्यांना जंगलाचं काही माहीत नाही. त्यांचा जीनच माणसामध्ये राहण्यामुळे विकसित झालेला आहे आणि जंगलात राहणारे हत्ती वेगळे आहेत. तेव्हा जंगलातले हत्ती अनुसूचित एकमध्ये येतात, हे येत नाहीत हे कळायला पाहिजे. परंतु जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन ही मंडळी विनाकारण अशा पद्धतीनं या मंदिरांच्या ताब्यामध्ये असणारे हत्तीला त्रास देत आहेत. हे बंद करावं, पंतप्रधानांनी लक्ष घालावं, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि अंबानींना त्यांनी सांगावं एक माणसापेक्षा आम्हाला महाराष्ट्राची 14 कोटी जनता महत्त्वाची आहे. हे सार्वमत आहे, लक्षात ठेवा. कारण जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, गटातटाच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन या अगदी सोशल मीडियावर असेल, इतर मीडियावर असेल, जनमानसानं जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. मग सर्वसामान्य जनतेची भावना जर का अशी असेल तर मग Modi साहेब, Fadnavis साहेब नेमकं कुणाच्या बाजूने राहणार आहेत हे आम्हाला बघायचं आहे आणि त्यांनी जनतेच्या बाजूने राहावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
एवढा सगळा संताप गेले काही दिवस या सगळ्या हत्तीवरून होतोय. पेटानं काही दिवसापूर्वी एक ट्विट केले ज्यामध्ये ह्या सगळ्या नांदणी मठासाठी एक वेगळ्या पद्धतीचा हत्ती देण्याचं त्याने म्हणजे तांत्रिक हत्ती देतो, म्हणजे कुठेतरी मीठ चोळण्याचा प्रकार जखमेवर.
पेटाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या पोरांना खेळायला तो हत्ती द्या, आम्हाला नको.
राष्ट्रपतींची भेट घेणार आहे.
हो, पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही राष्ट्रपतींची भेट घेणार आहोत आणि त्यांना
सकाळी केला साईनाथ.
अरे इथे येऊन बघ
आतापर्यंत पोस्टानं पाठवलेला दयेचा अर्ज असेल किंवा आज दिलेला असेल, हे सगळं दाखवून जर सर्वसामान्य जनतेची ही भावना असेल तर महामहिम राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलावा अशी विनंती आम्ही त्यांना करणार आहोत.
तुम्ही एक गंभीर आरोप या सगळ्या भाषणादरम्यान केला की वंतारा हे बेकायदेशीरपणे सुरू आहे आणि त्या ठिकाणी प्राण्यांची तस्करी देखील केली जाते. गंभीर आरोप एक प्रकारे आहे हा.
त्यात काय तथ्य नेमकं काय, कशाच्या आधारे?
हो, मी जबाबदारीनं बोलतो, आणि वनताराच्या प्रशासनानं किंवा त्याचे मालक असणाऱ्या अनंत अंबानीने वनतारा सुरू झाल्यापासून त्या वनतारामध्ये किती मुके प्राणी आले, विशेषतः जंगली प्राणी आले, त्यातल्या कितींच्यावर उपचार झाले, किती मृत्यू पावले आणि ते मृत्यू पावल्यानंतर सक्षम वन अधिकाऱ्याच्या समक्ष त्याच्यावर अंतिम संस्कार झाले का याची माहिती जाहीर करावी. आपला कायदा असा सांगतो की एखादा जंगली प्राणी जर मृत झाला तर सक्षम अधिकाऱ्यासमोर त्याच्यावर अंतिम संस्कार करायचे आहेत. मग हा कायदा अंबानींना नाही का? का नाही तिथं होत? दुसरी गोष्ट की त्यांनी हे जे वनतारा हे ठिकाण केलेलं आहे, प्राणी संग्रहालय जे केलेलं आहे, ते 1978चा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार CZA म्हणजे सेंट्रल झू ऑथॉरिटीकडे नोंद आहे का? नोंद नसेल तर कुठल्या अधिकारात ते हे प्राणी पाळतात याचं सुद्धा वनताराच्या प्रशासनानं किंवा अनंत अंबानीनं उत्तर दिलं पाहिजे.
साहेब, हत्ती हा हिंदू धर्म, हत्ती हा हिंदू धर्माचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं.
साहेब, वनतारा हे प्रायव्हेट कंपनी आहे.
हत्तीकडे हिंदू धर्माचं एक प्रतीक म्हणून पाहिलं जातं. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे हिंदुत्वाचा अजेंडा समोर करतं. मग या हत्ती संदर्भात या सेंट्रल गव्हर्नमेंटनं तोंडामध्ये मूग गिळून का बघतो?
जेव्हा अंबानीचा विषय येतो त्यावेळी हिंदुत्व बाजूला जातं असंच म्हणावं लागेल.
साहेब, तुम्ही दुसरं एक आव्हान केले सगळ्यांना की रिलायन्सच्या जे काही प्रॉडक्ट आहेत त्यावरती तुम्ही बायकॉट करा. काय नेमकं आव्हान आहे?
माझे मुकेश अंबानी साहेबांना तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून करते, आमच्यासारख्याला भेटतच नाहीत, लग्नालाही काय आम्हाला बोलवलं नव्हतं, त्यामुळं तुमच्याच माध्यमातून त्यांना विनंती आहे, नका लागू या सामान्य माणसाच्या नादाला, आमचा हत्ती परत द्या, भांडण मिटवून टाकू.
वनतारामधून एक व्हिडिओ जारी करण्यात आला आहे, त्याच्या हत्ती आहे माधुरी हत्तीचे संगोपन आम्ही उपचार देखील करत असं देखील ते सांगण्यात आलं.
अहो त्यांनी ते कुंड दाखवलं, त्याच्यापेक्षा मोठी आमची पंचगंगा नदी आहे, तिथं डुंबत होती ती. कुठलं कुंड काढले बारकं एवढं वाटीसारखं, हे काय करणार आहे त्याची जोपासना?
आपण एक भाषणामध्ये म्हटलात की आम्हाला मुंबईला धडक मारायला लावू नका.
एवढ्या मोठ्या
तुम्ही एक राज्य सरकारला इशारा दिलेला आहे. काय नेमका?
हो दिलेलं आहे, जर कारण मी बघितलेलं आहे, अंबानीचा विषय आला की प्रशासन आमच्यावर दडपशाही करतं, पोलीस आमच्यावर दडपशाही करतात, नियमबाह्यरित्या प्रशासन वागतं. रात्रीच्या वेळी हत्तीची वाहतूक झालीच कशी? 15 तारखेला उच्च न्यायालयाचा निकाल लागतो, पेटाला अर्ध्या तासाच्या आत ऑर्डर मिळते, मठाला मात्र 3 दिवसांनी म्हणजे 18 तारखेला मिळते. हे गौड बंगाल काय आहे? त्याचबरोबर 29 तारखेला दुपारी 3 वाजता सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील फेटाळलं जातं आणि 4 वाजता ॲनिमल ॲम्ब्युलन्स लगेच नांदणीमध्ये येते. हा काय प्रकार आहे? म्हणजे कायदा, नियम, प्रशासन वाकवून एका उद्योगपतीसाठी जर असं होत असेल तर का आम्ही संताप व्यक्त करू नये?
याचा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर कसा इफेक्ट होणार आहे?
आम्ही सगळे त्यांचं भाजपचे जेवढे उमेदवार असतील त्याला पाडा म्हणून सांगायला जाऊ. जर भाजप आमच्या धार्मिक भावनांचा आदर करणार नसेल, जे धर्माच्या आधारानं राजकारण करतात, आमच्या मंदिरांची परंपरा मोडीत काढणाऱ्या अंबानीवर काय कारवाई करणार नसतील, तर आम्ही तिथल्या मतदारांना जाऊन सांगू यांचं धार्मिकत्व, यांचं हिंदुत्व हे झूट आहे, यांनी अंबानीकडे घाण टावले.
आजची ही गर्दी काय सांगते नेमकी आणि काय इशारा आज
आजची गर्दी ही राज्यकर्त्यांना इशारा देणारी आहे. उद्योगपतींच्या नादाला लागू नका, सामान्य माणसाच्या प्रश्नाकडे लक्ष द्या, हेच इशारा देते.
पहिल्यांदा तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की या संदर्भात हा काही शासनाचा निर्णय नाही आहे. या संदर्भात काही तक्रारी झाल्या होत्या, त्याच्यावर मुंबई हायकोर्टमध्ये एक पिटिशन झाली. त्या पिटिशनमध्ये मुंबई हायकोर्टाने एक हाय पॉवर कमिटी तयार केली. या हाय पॉवर कमिटीने एक रिपोर्ट दिला आणि त्या रिपोर्टमध्ये त्यांनी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची कुठलीही एलिफंट सँच्युरी नाही आणि म्हणून अन्यत्र तिला ठेवलं पाहिजे, क्रुएल्टी अगेन्स्ट ॲनिमल अशा प्रकारचे काही विषय त्यांनी मांडले होते आणि त्या आधारावर हायकोर्टाने निर्णय दिला. हायकोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टात चॅलेंज झाला. सुप्रीम कोर्टाने देखील तो निर्णय कायम ठेवत ही जी काही हत्तीण आहे तिला त्या ठिकाणी कुठल्या तरी सँच्युरीमध्ये ठेवावं आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्याला वनतारा सँच्युरीत ठेवा, अशा प्रकारे हा सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. त्यामुळे या संदर्भात शासनाची थेट कुठलीही भूमिका नाही, पण शेवटी समाजामध्ये त्या संदर्भातला एक रोष आहे आणि विशेषतः जे भाविक आहेत त्या भाविकांच्या मनामध्ये ही भावना आहे की आम्ही तिची पूजा करायचो आणि त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी नांदणी मठामध्ये किंवा त्या परिसरामध्येच त्यांचं अस्तित्व हवं आहे. तर निश्चितपणे मला आज त्या ठिकाणी आमचे काही आमदार खासदार माझ्याशी त्यांनी चर्चा केली. मी या संदर्भात एक मंगळवारी बैठक लावलेली आहे आणि या बैठकीमध्ये लीगल ऑप्शन्स काय आहेत, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आल्यानंतर आपल्यालाही माहिती आहे की सुप्रीम कोर्टाच्या वर आपण नाही आहोत, त्यामुळे याच्यामध्ये कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशा प्रकारे आपल्याला परत आणता येईल किंवा काय त्याची वेगळी व्यवस्था करता येईल, अशा सगळ्या बाबी त्या ठिकाणी आपण ठेवू. पण ही मूळ केस जी आहे ही केस ॲक्टिव्हिस्ट आणि ज्यांच्याकडे ही व्यवस्था होती त्यांच्यामधली केस होती. अर्थात त्याच्यामध्ये जो काही सरकार म्हणून वन विभागाचा रोल होता तेवढाच वन विभागाने त्यावेळेसचे जे काही अहवाल दिले आहेत, पण कुठेही याच्यामध्ये सरकार म्हणून थेट हा निर्णय घेण्यात आलेला नाही. हा सुप्रीम कोर्टाने घेतलेला निर्णय आहे.
साध्वी प्रज्ञाचं एक स्टेटमेंट आलेलं आहे की आतंकवाद का रंग होता है, धर्म भी होता है, हरा रंग लेकर आतंकवाद फैलाते हैं.
काल तुम्ही
ते काय म्हणाले मी ऐकलं नाही.
काल तुम्ही एक मुलाखत दिलेली आहे आणि त्यामध्ये तुम्ही असं म्हटलं आहे, दुबे जर महाराष्ट्रात आले तर त्यांचं आम्ही संविधानिक पद्धतीने स्वागत करू. विरोधकांनी तुमच्यावर या वक्तव्यामुळे टीकेची झोड उठवली आहे.
मला म्हणजे ते आले तर स्वागतच करू आम्ही, पण मी असं म्हटलेलं मला दाखवा बरं त्याच्यामध्ये. एक तर तुम्ही लोक ऐकतही नाही, मुलाखतही पाहत नाही, त्याच्यात काय म्हटलंय हेही माहीत नाही. मी सगळ्यांकरता म्हटलंय, केवळ दुबे नाही, या देशातला कोणीही व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये आला तर त्याचं स्वागतच होईल हे मी म्हटलेलं आहे. या देशाच्या संविधानाने प्रत्येकाला हा अधिकार दिलेला आहे. मी पण आंध्र प्रदेशमध्ये गेलो, तमिळनाडूमध्ये गेलो, उत्तर प्रदेशमध्ये गेलो, मध्य प्रदेशमध्ये गेलो, माझं त्यांना स्वागतच करावं लागेल. त्यामुळे हा आपला एक देश आहे. हा याचा अर्थ हा नाही आहे की बाबा इथे येऊन जर कोणी मराठीचा अपमान केला तर तो आम्ही सहन करणार नाही, मराठीचा अपमान करता येणार नाही. पण त्याचवेळी एखाद्याला भाषा बोलता येत नाही म्हणून त्याला मारण्याचाही अधिकार कोणाला नाही, हे मी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे तुमच्यापैकी प्रत्येकाला सांगतो, मी जेव्हा बोलतो जबाबदारीने बोलतो, बेजबाबदार बोलत नाही. माझ्यावर कमेंट करायचं असेल तर ऐकून बोललं पाहिजे आणि ऐकूनच त्याच्यावर कमेंट केला पाहिजे.
सर्वांना.